नमस्कार, मी संतोष थोराते, हिवरा आश्रम अपडेटमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. हेल्थ is wealth असं कोणीतरी म्हटलं आहे. याचा अर्थ असा होतो की आरोग्य हीच खरी धन आणि संपत्ती आहे. जी व्यक्ती सदृढ आहे, आरोग्यसंपन्न आहे, ती व्यक्ती कोणत्याही क्षेत्रामध्ये सहज यशस्वी होऊ शकते. आरोग्य चांगलं असेल तर आपलं मन, बुद्धी, एकंदरीत आपलं स्वास्थ्य हे परिपूर्ण असतं. त्यामुळे आपण कोणतेही काम तेवढेच एकाग्रतेने, सक्षमपणे करू शकतो. तर मित्र हो, आज आपल्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर नंदकिशोर भाऊराव काळे हे आले आहेत. हे आयुर्वेदाचे अभ्यासक असून त्यांनी आयुर्वेदामध्ये एम डी ही पदवी प्राप्त केली असून ते श्री गुरुदेव आयुर्वेद महाविद्यालय, गुरुकुंज आश्रम, मोझरी येथे गेल्या पंधरा वर्षापासून सहाय्यक प्राध्यापक आहेत. त्यांनी राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रमामध्ये तेवढ्याच हिरारीने भाग घेऊन आरोग्याबाबत जनसामान्यामध्ये मोठ्या प्रमाणात जनजागृती केली आहे. डॉक्टर नंदकिशोर काळे यांनी अनेक रोगनिदान शिबिराच्या माध्यमातून अनेक रुग्णांवर आयुर्वेदाच्या माध्यमातून उपचार करून त्यांना व्याधीमुक्त केले आहेत. आयुर्वेदाचा त्यांना गेल्या अनेक वर्षाचा गाढा अभ्यास आहे. या ज्ञानाच्या भरोशावर ते या क्षेत्रामध्ये आपली एक वेगळी ओळख त्यांनी निर्माण केली आहे. यासोबत डॉक्टर नंदकिशोर काळे यांनी नागपूर आकाशवाणी या केंद्रावर आरोग्य संवाद हा त्यांचा एक कार्यक्रम झाला असून या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी आयुर्वेद आणि उपचार पद्धती यावर विस्तृत असं ग्रा नागरिकांना मार्गदर्शन करून त्यांच्या काही ज्या काही आरोग्याच्या समस्या असतील त्यावर सखोल असं मार्गदर्शन केलं आहे. यासोबत डॉक्टर नंदकिशोर काळे हे संत साहित्याचे अभ्यासक असून त्यांनी ग्रामगीतेच्या अंतरंगात हे एक पुस्तक त्यांनी लिहिलं असून हे पुस्तक सध्या ॲमेझॉनवर उपलब्ध आहे. त्यासोबत असं हे विविध अंगी व्यक्तिमत्व आहे आणि आज हे व्यक्तिमत्व आपल्या हिवराश्रम अपडेट या कार्यक्रमामध्ये आले आहेत. डॉक्टर हिवराश्रम अपडेटमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर सर, आज आजच्या कार्यक्रमामध्ये आपला आजचा विषय आहे क्षयरोग अर्थात टी बी, जनजागरण आणि आयुर्वेद. तर सर, पहिला प्रश्न मला आपल्याला हा विचारायचा की टी बी अर्थात क्षयरोग हा कोणत्या जीवाणूपासून होतो?
क्षयरोग टी बीचा वर्णन जे आहे ते आयुर्वेदामध्ये पण आलेलं आहे. इसवी सन तीन हजार वर्षापूर्वीचं जे पुरातन शास्त्र आहे त्या शास्त्रामध्ये सुद्धा आयुर्वेदामध्ये टी बीचं वर्णन आलेलं आहे. आणि हा श्वसन प्रामुख्याने हा श्वसन संस्थेला होणारा असा विकार आहे. आणि पुढे ज्यावेळेस अनेक संशोधनं याच्यावरती झाली आणि मग त्या जीवाणूचा शोध लागला, तो तो जीवाणू जो आहे तो मायकोबॅक्टेरिया ग्रुपमधला तो जीवाणू आहे. जसं कुष्ठरोग आहे, कुष्ठरोग हा पण मायकोबॅक्टेरिया ग्रुपमधला तो जीवाणू आहे. तो मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस नावाच्या जीवाणूचा शोध लागला आणि तिथे या रोगाचं निदान होण्याला सुरुवात झाली.
टी बी अर्थात क्षयरोग या आजाराचा शोध कोणत्या शास्त्रज्ञांनी?
आयुर्वेदामध्ये मी बोललो की आयुर्वेदामध्ये पण याचं वर्णन आहे, पण आयुर्वेदाचे जे काही सिद्धांत आहेत ते त्रिदोष सिद्धांतावरती आयुर्वेद उभे आहे. म्हणजे वात पित्त कफ ज्याला म्हणतो आपण, या माध्यमातून सगळे रोग होतात किंवा हा अग्नीचं जर वैषम्य असेल तर त्या माध्यमातून हे रोग होतात. परंतु जो नंतर पुढे जसे जसे शोध लागत गेले तसे तसे अठराशे ब्याऐंशीमध्ये रॉबर्ट कॉक नावाच्या शास्त्रज्ञानं या टी बीच्या जीवाणूचा शोध लागला आणि तिथून पुढे मग उपचार पद्धतीला अनेक मार्ग उपलब्ध झाले आणि रॉबर्ट कॉक नावाचे जे काही शास्त्रज्ञ होते त्यांनी या जीवाणूचा शोध लावला.
क्षयरोग अर्थात टी बी हा प्रसार कुठल्या माध्यमातून?
क्षयरोग टी बी हा मी बोललो की संसर्गजन्य आजार आहे, ज्याचा आयुर्वेदामध्ये पण उल्लेख आलेला आहे की औपसर्गिक रोग ज्याला म्हटलेलं आहे की कम्युनिकेबल डिसीज असं म्हणतो की तो एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला होतो, त्याला संसर्गजन्य आजार असं म्हणतो. मग टी बी हा एक संसर्गजन्य आजार आहे. म्हणजे विशेषतः टी बीच्या टी बीचा हा काही फक्त श्वसन संस्थेलाच होणारा टी बी नाही, तर तो पोटाला पण टी बी होऊ शकतो, पाठीच्या मणकेला पण टी बी होऊ शकतो, त्वचाला त्वचेला पण या मायकोबॅक्टेरियाचा संसर्ग होऊ शकतो. आणि विशेषतः श्वसन संस्था, विशेषतः जे काही फुफ्फुस आहेत आपले, त्या फुफ्फुसाला याचा संसर्ग जास्त प्रमाणामध्ये होण्याचा जास्त प्रमाणामध्ये भीती असते. याचं कारण हे आहे की फुफ्फुसामध्ये जे काही लायपेज नावाचं कंटेंट आहे त्या लायपेजला जो मायकोबॅक्टेरिया आहे तिथं त्याला अनुकूल वातावरण तिथं त्या फुफ्फुसामध्ये उपलब्ध आहे आणि म्हणून फुफ्फुसामध्ये टी बी होण्याचं प्रमाणही जास्त आहे. आणि मग या हा कुठल्या माध्यमातून पसरतो, तर मी बोलत असताना जर त्या श्वसनाच्या माध्यमातून श्वसनाच्या संपर्क संसर्गामध्ये जर आले तर श्वसनाच्या माध्यमातून तो होऊ शकतो. टी बी झालेला रुग्ण जे काय आहे की ज्यांचं निदान झालेलं नाही, जे उपचार घेत नाही, असे व्यक्ती रस्त्यावरती जर कुठं टिक थुंकत असतील, सार्वजनिक ठिकाणी जर थुंकत असतील, तर त्या थुंकीच्या माध्यमातून लाखो जीवाणू हे हवेमध्ये पसरतात आणि हवेच्या माध्यमातून जे व्यक्ती त्या संसर्गामध्ये येतील, जिथे तो थुंकलेला आहे त्या क्षेत्रामध्ये जे लोक येतील, सार्वजनिक ठिकाणी असतील किंवा जे काही दुर्गंधीयुक्त ठिकाणं असतील, अशा माध्यमातून या आजाराचं संसर्गाचं प्रमाणही जास्त प्रमाणामध्ये होतं. म्हणजे आपण कोरोना महामारीमध्ये आपण बघितलं की कोरोना महामारीमध्ये खूप मोठं जनजागरण मला असं वाटतं या माध्यमातून झालेलं आहे. म्हणजे जे लोक मास्क वापरायला लागले किंवा स्वच्छतेचं महत्त्व या माध्यमातून लोकांना कळायला लागलं, म्हणून ही स्वच्छता फार गरजेचं आहे आणि म्हणून हे खूप मोठं जनजागरण या माध्यमातून झालेलं आहे. म्हणून श्वसन संस्थेच्या मला असं वाटतं या कोरोना महामारीमुळे श्वसन संस्थेचे जे काही आजार असतील म्हणजे त्याला प्रतिबंध क्षयरोगाचा पण म्हणता येईल की क्षयरोगाचे मी आमच्या रुग्णालयामध्ये काम करत असताना मागील ए एक वर्षामध्ये एक ते दीड वर्षामध्ये एकही क्षयरोगाचा रुग्ण या काळात आला नाही, म्हणजे कोरोना महामारी. म्हणून इथे खूप मोठं जनजागरण झालेलं आहे. म्हणून मास्क वापरणं तिथं गरजेचं आहे आणि हवेच्या माध्यमातून हा जीवाणूचा प्रसार झपाट्यानं होतो.
परत आपल्याला हा प्रश्न विचारायचा की सध्या आधुनिकीकरण झालं, अनेक शोध नवीन नवीन लागत आहेत, तर सध्याच्या परिस्थितीमध्ये भारत आणि देश आणि संपूर्ण हे जे आहे क्षयरोगाची सद्यस्थिती काय आहे?
भारतामध्ये जे आपण पुन्हा मी बोलू की कोरोना महामारी आली दोन हजार वीसमध्ये, जे कोरोना महामारीनं थैमान घातलं संपूर्ण जगामध्ये, आपण बघत होतो दररोज टी व्हीवरती की इतकी आकडेवारी आहे, चीनमध्ये इतकी आकडेवारी, भारतामध्ये एवढे कोरोनाचे रुग्ण आहेत, तर किती मृत्यू किती झाले, किती लोक रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. टी व्हीच्या संदर्भामध्ये बोलायचं झालं तर जगामध्ये सुद्धा लाखो लोक या टी व्हीच्या आजारावर बळी पडत आहेत आणि त्याच्यामुळे त्याचे मृत्यू होत आहेत. याचं कारण तुम्ही फार सुंदर बोलले की आधुनिक उपचार, आधुनिकीकरण जे झालं हे सगळं म्हणजे औद्योगिकरण जे झालं, शहरीकरण झालं प्रचंड प्रमाणामध्ये, आणि याच्यामध्ये याच्यामुळं काय झालं, संपूर्ण वातावरण हे दूषित झालेलं आहे. आहारामध्ये सगळे जे काही तुम्हाला अन्न मिळत आहे, भेसळयुक्त अन्नपदार्थ मिळत आहेत आणि या सगळ्याचा परिणाम असा झाला की लोकांची व्याधीला प्रतिकार करण्याची क्षमता ही कमी हो कमी कमी होत चाललेली आहे. कोणाला श्रम घेण्याची इच्छा नाही, व्यायाम करण्याची इच्छा नाही, योग्य तो समतोल आहारविषयी लोकांना मार्गदर्शन नाही किंवा नेमकं काय खाल्लं पाहिजे याच्याविषयी मार्गदर्शन नाही. आणि मग याचा याचे स एकत्रित परिणाम असे व्हायला लागले की लोक लोकांना आणि सगळ्यांना आरामदायी जीवन जगण्याची जी काही शैली आहे ही सगळी कारणीभूत ठरायला लागली आणि व्याधीला प्रतिकार करण्याची क्षमता कमी व्हायला लागली. म्हणून भारतामध्ये आणि जगामध्ये याचं जर मृत्यूचं टी बीचं जर आपण बघा, अतिशय भयावह अशी स्थिती आहे. म्हणजे लाखामध्ये लोक मरतात टी बीच्या संसर्गामुळे, तर ही भयावह स्थिती आहे. म्हणजे एवढं वैद्यकीय क्षेत्र प्रगत झालेलं असताना, निदानाच्या आधुनिक उपचार पद्धती सगळ्या उपलब्ध हो होत असताना लाखामध्ये मृत्यूचं त्याचं प्रमाण आहे आणि म्हणून लोक या उपचार पद्धतीचा फायदा घेत नाहीत, लवकर ते या आजारावरती उपचार घेत नाही आणि म्हणून हे मृत्यूचं प्रमाण हे लाखामध्ये गेलेलं आहे.
अच्छा, आयुर्वेद आणि क्षयरोग निर्मूलन याबद्दल आपण काय बोलू शकतो?
क्षयरोगाचं उपचार पद्धती आहे आणि आयुर्वेदामध्ये आयुर्वेदाचं कसं, आयुर्वेद हे स्वस्थ व्यक्तीला पण मार्गदर्शन करतं. जो व्यक्ती तुम्ही आम्ही स्वस्थ आहे त्या स्वस्थ व्यक्तीने सुद्धा आयुर्वेदाच्या सिद्धांताचा, आयुर्वेदामध्ये जे काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या सिद्धांताचा वापर आपण केला पाहिजे. म्हणजे मी हे बोललो की दिनचर्या ज्याला म्हणतो आपण, की सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत जे काही तुमचा दिनचर्या आहे, मग त्याच्यामध्ये तुमचं का प्रातःविधी असेल किंवा हे असेल, हे सगळं त्याच्यामध्ये आले, ध्यानधारणा आहे, तुमचा योग आला नाही का, तर हे सगळं एकत्रितपणे त्याचा अव अवलंब जो व्यक्ती करेल तर ते व्यक्ती अशा जे काही संसर्गजन्य आजार आहे, टी बीसारखे जे काही संसर्गजन्य आजार आहेत, ते व्यक्ती या आजाराला बळी पडणार नाही. आणि म्हणून मग आयुर्वेदामध्ये या आयुर्वेदाच्या दिनचर्येचा फायदा आपण केलेला आहे की जे काही आपण अनेक ग्रंथामध्ये याचा उल्लेख मार्ग आरोग्याविषयी मार्गदर्शन आलेलं आहे की म्हणून मग या पद्धतीचा वापर आयुर्वेदाने जे काय घालून दिलेलं आहे त्याचा वापर आपण या टी बीच्या निर्मूलनाकरिता त्याचा संसर्ग होऊ नये म्हणून, म्हणजे आहाराविषयी आहे तर याचा संसर्ग होऊ नये म्हणून आपण त्या पद्धतीनं ते टाळता येऊ शकतो.
ज्या व्यक्तीला क्षयरोग झाला अर्थात टी बी झाला, अशा रुग्णामध्ये कोणत्या प्रकारची लक्षणे दिसून येतात?
टी बीमध्ये प्रामुख्याने चार ते पाच लक्षणं हे प्रामुख्याने आपण लक्षात घेतले पाहिजे. या माध्यमातून मी सांगितले की लोकांनी त्याच्याविषयी जागरूक राहायला पाहिजे. की सगळ्यात महत्त्वाचं लक्षण जे आहे, ताप येतो रुग्णाला. हा ताप येणारा ताप हा जनरली हा संध्याकाळी येतो. चार ते पाच वाजता रुग्णाला ताप यायला लागतो, त्याचं अंग गरम व्हायला लागतं, त्याला अस्वस्थ कणकणपणा त्याला म्हणतो जो, तो वाटायला लागतो. त्याच्यानंतर त्याच्या थुंकीतून बेडका पडायला लागतो, छातीमध्ये दुखायला लागणं हे एक तिसरं लक्षण आहे. त्याची भूक कमी होते, त्याचं हळूहळू वजन कमी कमी होत जातं. हीच प्रामुख्याने ही चार पाच लक्षणं आहेत. संध्याकाळी रात्रीच्या वेळेला त्या छातीमध्ये दुखणं आणि घाम येणं, तर ही लक्षणं, चालताना दम लागणं, ही लक्षणं ज्या रुग्णांना दिसत असतील त्या रुग्णांनी त्वरित म्हणजे सात ते दहा दिवसामध्ये किंवा दहा, आता तर अलीकडे तर पंधरा दिवसाचा कालावधी त्यांनी केलेला आहे. शासनाचे जे काही निदानाची जी काही पद्धती आहे त्याच्यामध्ये त्यांनी पंधरा दिवसाच्या जर असेल तर लगेच त्या व्यक्तीनं त्या त्या टी बीच्या प्रोव्हिजनल डायग्नोसिस ज्याला म्हणतो आपण, की संभाव्य निदान जे आहे ते करून घेण्यासाठी त्यांना रुग्णालयामध्ये आलं पाहिजे.
क्षयरोग हा टाळण्यासाठी समाज घटकांनी कोणती उपाययोजना करणे गरजेचं आहे असे आपल्याला वाटतं?
समाज समाजामध्ये जे काय आहे की अनेक रोगाविषयी समाजामध्ये गैरसमज आहेत. देवीविषयी समाजामध्ये गैरसमज होतं की एकोणीसशे एकोणसाठमध्ये देवीचं निर्माण झालं, मग नंतर लसीकरण झालं त्याच्यामध्ये, पुढे टी बीवरती पण लसीकरण उपलब्ध आहे. म्हणजे बॅ कामेट आणि गुरिन नावाचे जे काही शास्त्रज्ञ होऊन गेले त्यांना खूप संघर्ष याच्यामध्ये करायला लागला की लसीकरण झालं म्हणून एवढ्या सगळ्या रोगाचं निर्मूलन होऊ शकते की जन्मल्यानंतर लगेच त्या बाळाला लस दिली जाते, बी सी जी नावाची, ही जनसामान्यांना माहीत आहे. तर बी सी जी नावाची लस दिली जाते ती टी बीची आहे, बॅसिलस कॅमेट गुरिन. म्हणजे कॅमेट गुरिन नावाचे दोन शास्त्रज्ञ होते, त्यांच्या नावानं ही लस सुरू झाली आणि मग त्याच्यावरती ते निर्मूलनासाठी त्याला हे करतात. तर ज्यांना तुमचा जो काय प्रश्न आहे की समाज घटकांनी काय करायला पाहिजे, समाजामध्ये असे गैरसमज आहे की टी बी झाला म्हणजे त्याला थोडं बहिष्कृत केलं जातं, त्याच्या त्याला बाजूला टाकलं जातं, कुटुंबामध्ये पण त्याच्याविषयी किंवा समाज घटकामध्ये त्याच्याविषयी द्वेष भावना निर्माण होते. तर असं न होता लोकांनी त्याला त्याचं तर मानसिक धैर्य त्याला दिलं पाहिजे, त्याला योग्य ते मार्गदर्शन केलं पाहिजे, त्याला त्यांना औषधोपचार घेतला की नाही, जे काही घालून दिलेलं काही औषधोपचार आहे तो घेतला की नाही, हे केलं पाहिजे. आणि म्हणून हे गैरसमजामध्ये न राहता की संसर्ग जर झाला असेल तर त्याला तो लवकरात लवकर कसा बरा होईल, म्हणजे सहा महिन्याचे औषधोपचार उपलब्ध आहे, तो लवकरात लवकर कसा बरा होईल याकरता लोकांनी पुढं आलं पाहिजे. तेव्हा या लोक टी बीमुळं मरणाऱ्याची संख्या कमी होईल.
परत क्षयरोग ज्या व्यक्तीला झाला किंवा आपल्याला क्षयरोग होऊ नये यासाठी रुग्णांनी किंवा सर्वसामान्यांनी कोणत्या प्रकारचा आहार आपल्या दररोजच्या जीवनात घ्यावा जेणेकरून भविष्यात आपल्याला टी बी किंवा क्षयरोग होणार नाही?
आहारा आहाराचं रोग होऊ नये याच्यामध्ये फार मोठं योगदान आहे. तुम्ही जसं बोललं की आरोग्य ही फार मोठी धनसंपदा आहे. मग ही धनसंपदा जर आपल्याला शाश्वत ठेवायची असेल, दीर्घकाळ ठेवायची असेल, तर आयुर्वेदामध्ये जे काही दिनचर्या वगैरे हे सगळे जे सांगितलेलं आणि विशेषतः आहाराविषयी जर बोलायचं झालं तर आहाराविषयी लोकांनी खूप जागरूक राहणं गरजेचं आहे. तो दैनंदिन जो आहार घेतात तो ठीक आहे. बऱ्याच लोकांना ते वृक्ष तो आहार त्यांच्यामध्ये असतो किंवा तिखट जो असतो, तर लोकांनी असा द्रवयुक्त आहार ज्याला म्हणतात की पातळ जेवण केलं पाहिजे. आहारामध्ये पालेभाज्या नित्य असल्या पाहिजे, अंडी आहे किंवा मांसाहार आहे, म्हणजे प्रोटीनयुक्त आहार जे आहे, दूध दूध या उपलब्ध आहे, ते दुधाचा आपण याचा विचार केला पाहिजे. म्हणजे आहाराविषयी आपण सतत जागरूक राहिलं पाहिजे की ते जेणेकरून आयुर्वेदाचा जो काही सिद्धांत आहे की जे काही रक्तधातू असेल किंवा जे काही मांसधातू असेल याचं पोषण व्यवस्थित होत असेल तर त्याला त्या गोष्टीपासून परावृत्त करता येईल आणि त्याला रोग त्या रोगाचं तो बळी पडणार नाही, हे आहाराच्या माध्यमातून शक्य होतं. म्हणून आहाराचा आणि तुमचं जे काही दैनंदिन काम आहे याचा आणि तुमच्या नित्य जगण्याचा याचा फार मोठा जवळचा संबंध आहे. या गोष्टीवरती जनसामान्यांनी फार लक्ष देणं गरजेचं आहे आणि कोरोना महामारीने हे आपल्याला शिकून दिलेलं आहे.
सध्या आधुनिक जे साधने आहेत त्यामुळं मोठ्या प्रमाणात आरोग्याबाबत जनजागृती झाली, तरीसुद्धा अजूनसुद्धा ग्रामीण जे भाग आहे, क्षेत्र आहे, त्या क्षेत्रामध्ये आरोग्याबाबत पाहिजे तेवढ्या प्रमाणात जनजागृती झाली नाही. तर मला आपल्याला हा प्रश्न विचारायचा की क्षयरोगाबाबत अजूनसुद्धा समाजामध्ये काही गैरसमज आहेत का, आणि असल्यास ते गैरसमज दूर कसे कशा प्रकारे दूर करावे?
नाही, प्रत्येकाची जीवनपद्धती अ, प्रत्येकाची वेगवेगळी आहे. म्हणजे जे काही म्हणजे त्याचा व्यवसाय काय आहे आणि मग त्या पद्धतीने तो जीवन जगण्याचा प्रयत्न करत असतो. ग्रामीण भागामध्ये जर बोलायचं झालं तर ग्रामीण भागामध्ये बहुतांश लोकं हे अ, शेती हा त्यांचा मुख्य उद्योग आहे. मग त्या पद्धतीनं ते अ, त्यांना ते जीवन जगत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की त्याच्याविषयी अ, त्यांना माहिती नसते. अलीकडे या समाजमाध्यमांना तर मला असं वाटतं खूप मोठं अ, जनजागरण होत असेल, परंतु ते खरंच लोकं ते ते त्याचं अनुकरण करतात का किंवा ते बघतात का? ही मुलाखत तुम्ही घेताय, तर या मुलाखत लोकं बघतात का? किंवा म्हणजे या माध्यमातून त्यांना तो संदेश त्यांच्यापर्यंत जाणं गरजेचं आहे. आणि मग टी बीमुळं जे काही अ, समाजामध्ये गैरसमज जे आहे की अ, औषधाचे होणारे दुष्परिणाम आहे, त्याच्यामुळे लोकं औषधोपचार घेत नाहीत. त्याच्यानंतर अ, त्याला समाजामध्ये मी बोललो की तुम्हाला आता त्याला बाजूला टाकलं जातं, त्याला टी बी झाला म्हणजे ते त्याच्यापासून लोकं दूर जातात. आणि मग याच्यामुळं काय होतं की रुग्णाचं मानसिक धैर्याचं खूप मोठं खच्चीकरण त्याच्यामुळे होतं की लोकं आपल्यापासून दूर जात आहेत, आपल्याला टी बी आजार झाल्यामुळं लोकं आपल्यापासून दूर जात आहेत. तर लोकांनी काय केलं पाहिजे, म्हणजे हे जे काही समाजा टी बी या आजाराविषयी गैरसमज आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं लोकांना माहिती नाही की आपण कुठं औषधोपचार घेतला पाहिजे. तर याला या बहिष्कृत न करता त्याला लोकांनी त्याच्याकडे लक्ष देणं त्याचं गरजेचं आहे. कुटुंबातल्या सदस्यांनी त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे की जेणेकरून तो त्याचे औषधं घेऊन तो लवकर त्याच्यामधून बरा झाला पाहिजे. जर अन्यथा तो बरा झाला नाही, कुटुंबातला एखादा व्यक्ती क्षयरोगानं ग्रस्त आहे आणि तो बरा झाला नाही, तर तो त्याचा तो संसर्ग कुटुंबातल्या इतर व्यक्तींना करू शकतो. आणि म्हणून पुढं बघा एक अजून एक वेगळा विषय आहे की मल्टी ड्रग रेजिस्टन्स टी बी आहे की मी जे महिन्यात सहा महिन्याचा जो का औषधोपचार उपलब्ध आहे ते लोकं काही लोकं घेतात, काही बंद करतात मधामध्ये आणि मग ते त्याच्यामुळे ते खूप मोठे दुष्परिणाम त्याच्यात. आणि कालांतरानं काय होतं की त्याला पुन्हा चार दोन वर्षांनंतर पाच दहा वर्षांनंतर त्याला पुन्हा टी बी हा आजार होतो. मग त्याला मल्टीड्रग रेजिस्टन्स टी बी असं म्हटलेलं की अनेक ड्रगला तो रेजिस्ट होऊन जातो आणि टी बीचे जे काही औषधोपचार आहेत तर याला तो रेजिस्टन्स होतो आणि त्याच्यामुळं त्याचं जीवन हे उद्ध्वस्त होतं या या आजारामुळं त्याचं जीवन आणि कुटुंबातल्या इतर व्यक्तींना त्याचा त्रास होतो. आणि म्हणून लोकांनी या गैरसमजामध्ये न वापरता जी काही उपलब्ध औषधोपचार पद्धती आहे त्याचा जास्तीत जास्त फायदा घेऊन याच्यातून लोक बरे होऊ शकतात.
आधुनिक उपचार पद्धती आणि आयुर्वेदिक उपचार पद्धती, तर ह्या दोन्ही उपचार पद्धती सध्या उपलब्ध आहेत. तर क्षयरोग निर्मूलनासाठी आधुनिक उपचार पद्धतीसोबत आयुर्वेदिक उपचार पद्धतीतून क्षयरोगाचं निर्मूलन कशा प्रकारे केल्या जाऊ शकतं आहे?
क्षयरोगाचं टी बी जो आहे तो आधुनिक उपचार पद्धतीमध्ये सहा महिने जवळपास सहा महिने त्या जो क्षयरोगाने ग्रस्त आहे त्याला सहा महिने औषधं घेणं गरजेचं असतं. आणि अलीकडल्या काळामध्ये म्हणजे वजनानुसार त्याला ती औषधं दिल्या जाते. म्हणजे चाळीस किलो चाळीस ते बावन्न किलो वजन जर असेल तर त्याला दररोज त्या व्यक्तीला तीन गोळ्या घ्याव्या लागतात. तर या गोळ्यांचे दुष्परिणाम शरीरावरती होतात, निश्चितच हे साहजिक आहे. आणि परंतु काय होतं की ह्या जर गोळ्या घेतल्या नाही तर त्याला तो व्यक्ती दिवसेंदिवस, मी बोललो की तो व्यक्ती दिवसेंदिवस त्याची प्रकृती खालावते. म्हणून ह्या गोळ्या ज्या आहेत आधुनिक उपचार पद्धतीच्या ज्या गोळ्या आहेत त्या म्हणजे अँटीबॅक्टेरियल अँटीकॉक्स ट्रीटमेंट ज्याला म्हणतो की ह्या त्या पोटामध्ये त्याच्या जाणं गरजेचं आहे. त्या अन्यथा गेल्यानंतर त्याला तो त्या त्याच्या रोगामधून मुक्त होऊ होऊ शकत नाही. म्हणून लोकांनी हे तुमच्या माध्यमातून मी हे सांगेल की लोकांनी त्या गोळ्या घेणं गरजेचं आहे, तो उपचार घेणं गरजेचं आहे. आणि मग इथे त्याचे दुष्परिणाम दिसायला लागतात. ह्या गोळ्या घेतल्या की त्याच्या पोटामध्ये दुखायला लागतं, त्याला उलट्या होतात, त्याला घाबरल्यासारखं होतं, ही लक्षणं, आणि त्याच्यामुळे तो रुग्ण अजून त्याचं खच्चीकरण होतं. म्हणून मग इथे आयुर्वेदाची भूमिका, इथे आयुर्वेदाच्या उपचार पद्धतीला विचार करावा लागेल. म्हणजे आधुनिक उपचार पद्धती तर आपल्याला घ्यायचीच आहेच. म्हणजे जे काही सुधारित राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामधून जे काही मोफत औषधोपचार मिळतो आहे तो घ्यायचाच आहे. त्याच्यासोबत आयुर्वेदामध्ये जे काही आहाराविषयी मार्गदर्शन आपण बोललो की तो त्या पद्धतीचा संतुलित आहार आणि काही जी काही औषधं वनस्पतीपासून बनवलेली जी काही टॅबलेट्स असतील त्या टॅबलेट्स मिळतात की व्याधीला प्रतिकार करणारी टॅबलेट मिळतात किंवा तुमचं जे काही यकृत असेल ते यकृताला म्हणजे भूक वाढवणारी काही औषधं, चांगल्या पद्धतीची औषधं आयुर्वेदामध्ये उपलब्ध आहेत. तुमचं जे काही पोटामध्ये जे काही दुखणं असतं त्या आधुनिक उपचार पद्धतीच्या औषधोपचारामुळं ते दुखणं कमी करणारे काही औषधं आहेत. जंतूचा संसर्ग कमी करणारे काही औषधं आहेत. तुमच्या शरीराला बळ देणारी आयुर्वेदामध्ये खूप चांगल्या पद्धतीची औषधं उपलब्ध आहेत. काही औषधी वनस्पतींनी बनवलेली, सिद्ध केलेली ज्याला म्हणतो आपण, तर ती औषधं आयुर्वेदामध्ये खूप चांगल्या पद्धतीची उपलब्ध आहेत. तर तर लोकांनी त्यासोबत ही आयुर्वेदाची ही औषधं सोबत घेणं फार गरजेचं आहे की जेणेकरून त्याला या जे होणारे गंभीर दुष्परिणाम त्याच्यावरती होतात ते होणार नाहीत आणि त्या लवकर तो आजारामध्ये तो बाहेर येईल, त्याची प्रतिकार क्षमता वाढते. थोडक्यामध्ये आयुर्वेदाच्या औषधाच्या माध्यमातून रोगाला प्रतिकार करण्याची क्षमता वाढते. आणि क्षयरोगामध्ये काय होतं, क्षयरोग म्हणा किंवा क्षयरोगाची जी काही आधुनिक उपचार पद्धती आहे याच्यामुळे काय होतं, याच्यामुळं रोगाला प्रतिकार करण्याची क्षमता कमी कमी होत जाते. आणि म्हणून तिथे मग आयुर्वेदाचे जे काही उपचार आहेत ते उपचार तिथं चांगल्या पद्धतीनं काम करू शकतात.
तर आपल्याला आजार होऊ नये यासाठी एक सकस आहार आणि सकस आहाराची भूमिका तेवढीच महत्त्वाची असं आता सर्वश्रुत आहे. तर मला एक विचारायचं आपल्याला की आहार दोन प्रकारचे व्यक्ती घेते, एक शाकाहार आणि मांसाहार. तर जी व्यक्ती शाकाहारी आहे आणि एक मांसाहारी आहे, तर या दोघांसाठी क्षयरोग निर्मूलनासाठी शाकाहारी व्यक्तींनी कशा प्रकारचा आहार घेणे आवश्यक आहे आणि मांसाहारी व्यक्तींनी सुद्धा कशा प्रकारचा आहार आपल्या दररोजच्या दैनंदिन जीवनामध्ये घ्यावा, जेणेकरून आपल्याला टी बी या रोगावर सहज मात करता येईल.
म्हणजे मांसाहाराविषयी बोलायचं झालं तर जे ज्या लोकांना जे लोक नेहमी नेहमी सगळ्यात महत्त्वाचं ज्या लोक म्हणजे ज्याला आपण म्हणजे पातळ झालेले आहेत, ज्यांचं म्हणजे धातुक्षय म्हणू आपण त्याला आयुर्वेदामध्ये, की जे लोक कृश ज्याला म्हणता येईल, बारीक जे झालेले आहेत लोक, तर त्या लोकांना ज्या असे लोक यांचा आजाराला बळी पडण्याचं प्रमाण हे जास्त असतं. तर नेहमी नेहमी त्यांना ते त्याचा संसर्ग होऊ शकतो. मग अशा लोकांनी काय होऊ शकतं, म्हणजे त्याचं पोषण होण्याकरता त्यांना किमान आठवड्यातून एक दिवस मांसाहार केला तरी काही हरकत नाही, किंवा अंडी आहे, प्रोटीनयुक्त आहार आहे, खूप त्याचा अतिरेक त्यांना करू नये. तर जेवढं त्याच्या प्रकृतीला सहन होतं सगळ्यात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हा सिद्धांत सगळीकडेच लागू आहे, आहाराचा हा सिद्धांत सगळीकडेच लागू आहे. जेवढं त्याच्या प्रकृतीला सहन होऊ शकतं तेवढा आहार हा घेतला गेला पाहिजे. हा आहाराविषयीचा आणि प्रकृतीविषयीचा हा सिद्धांत आहे. म्हणून मांसाहाराच्या बाबतीत किंवा प्रोटीनयुक्त आहार आहे हा जेवढा त्याला होऊ घेऊ शकेल, कारण ते अन्न तर जर तसंच पडून राहिलं तर ते सुद्धा घातक आहे. म्हणून जेवढं सहन होतं, जेवढं त्याचं पचन होऊ शकेल तेवढंच त्या आहार हा घेणं गरजेचं आहे. आणि शाकाहारामध्ये जे काही आपण घेतो आहे, वरण भात भाजी पोळी जे काय पालेभाज्या आहेत, हिरव्या पालेभाज्या किंवा हिरव्या पालेभाज्यांनी बनवलेले जे काही एकत्रितपणे बनवलेले काही जे काही आहारामध्ये आपण घेतो ते सगळं घेतलं तर मग त्याचा रक्त धातू वाढतो आणि मांस धातूचं पण चांगलं पोषण होतं, इतर धातूंचंही चांगल्या पद्धतीने पोषण होतं. आणि म्हणून या धातूंचं पोषण जर व्यवस्थित झालं तर मग तिथे रोगप्रतिकार करण्याची क्षमता तिथे त्यांची वाढते. रोगाला फाईट करण्याची जी क्षमता आहे, श्वेतपेशी वगैरे हे सगळं ते तिथं वाढतं, पांढऱ्या पेशी ज्याला म्हणतो ते तिथं वाढतात. आणि मग ही एकंदरीत त्याला रोगप्रतिकार करण्याची क्षमता आहे. फळामध्ये जर विचार केला झाला तर काही फळं सफरचंद आहे किंवा डाळिंब आहे, हे तुम्ही आठवड्यातून दोन तीन वेळा जरी खाल्ले तरी ते आपल्या संतुलित आहाराची जी कल्पना आहे ती पूर्णतःच जाऊ शकते.
खारीक आहे किंवा जी काही शुष्क ड्रायफ्रूट ज्याला म्हणतो, हे अधूनमधून जर घेतले तर याला रोगप्रतिकार म्हणजे याच्यामुळे काय होईल, याच्यामुळे प्रॉब अडचण कुठे आहे, समाज घटकांची अडचण कुठे आहे, मला हे जे प्रॅक्टिकली जर बोलायचं झालं तर लोकं याच्याकडे लक्ष देत नाहीत आणि मग त्याला बळी पडतात आणि ते त्यांना हॉस्पिटल किंवा रुग्णालयाकडे जावं लागतं. मग हे टाळता येण्यासाठी इकडं आहाराचं फार मोठं योगदान आहे किंवा आयुर्वेदाने घालून दिलेले जे काही नियम आहेत, दिनचर्येचे जे नियम आहेत, त्याचं पालन करणं फार गरजेचं आहे. स्वच्छ हवेमध्ये राहणं गरजेचं आहे. आजकाल प्रदूषणयुक्त हवा आणि त्याच्यामुळे श्वसनसंस्थेचे प्रचंड विकार निर्माण होत आहेत. आता मोठमोठे जर मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये विचार जर केला तर अतिशय प्रदूषित असं शहर आहे. या प्रदूषित शहरामुळे तिथं लोकांना राहणं हे दिवसेंदिवस कठीण होत चाललेलं आहे आणि इथून पुढे अजूनही कठीण होत. अशी जर परिस्थिती राहिली तर वातावरण प्रचंड खराब झालेलं आहे. म्हणजे या वातावरणातून हे सगळं श्वसन संस्थेला बळी पडण्याचा हा प्रघात जास्त निर्माण होतो आहे. म्हणून हे जर थांबवायचं असेल तर लोकांनी वेळीच त्याला जागरूक होणं गरजेचं आहे.
मित्र हो, आज माझ्यासोबत होते डॉक्टर नंदकिशोर काळे. यांनी क्षयरोग अर्थात टी बी, जनजागरण आणि आयुर्वेद याबाबत आपल्याला विस्तृत अशी माहिती दिली. हिवराश्रम अपडेटच्या माध्यमातून आपण सातत्याने विविध विषयावर प्रकाशझोत टाकतो, जेणेकरून स समाजातील घटकाला त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग होऊन त्यांचं आरोग्य सदृढ निरोगी होईल. सर, आपण हिवराश्रम अपडेटमध्ये आला, आमच्या प्रेक्षकांना क्षयरोग जनजागृती आणि निर्मूलन या संदर्भात विस्तृत असं मार्गदर्शन केलं. आपण हिवराश्रम अपडेटमध्ये आला याबद्दल आपले शतशः आभार.
हिवराश्रम अपडेटमध्ये तुम्ही मला बोलावलं, ही एक अत्यंत ज्वलंत असा प्रश्न टी बीवरती माझा जो काही अनुभव आहे तो मांडण्याची संधी या अपडेटच्या माध्यमातून आपण मला दिली, त्याबद्दल मी हिवराश्रम अपडेट विवेकानंद आश्रमचा ऋण व्यक्त करतो आणि खूप चांगला उपक्रम तुम्ही हा सुरू केलेला आहे आणि या हिवराश्रम अपडेटचं या पुढील वाटचालीस अनंत शुभेच्छा प्रदान करतो. धन्यवाद.